नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी योग्य वेळी योग्य खत मात्रा देणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी कधी, किती, कोणतं खत दिलं पाहिजे, त्याचबरोबर NPK विद्राव्य खतं, मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि बुरशीनाशकं, त्याचबरोबर कीटकनाशकं मिसळून कधी आणि कशा फवारण्या घ्यायच्या याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, आपण पिकांना खतं देत असतो, परंतु आपण जी खतं देतो ती खतं दिल्यानंतर त्याच दिवशी पिकांना उपलब्ध होतात का? तर शेतकरी मित्रांनो, नाही. शेतकरी मित्रांनो, संयुक्त खतं, मिश्र खतं आणि सरळ खतं ही ज्या दिवशी आपण आपल्या पिकांना देतो त्या दिवशी उपलब्ध होत नसतात. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या पिकांना युरिया देतो तो 48 तासाच्या नंतर पिकांना उपलब्ध होण्यासाठी सुरू होतो, परंतु जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे आणि आपण जी खतं देतो ती माती आड करणं गरजेचं असतं. त्याच वेळेस दिलेली खतं आपल्या पिकांना लागू होतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्फुरद म्हणजेच पी हा आपण खतांमधून दिल्यानंतर 30 ते 35 दिवसांनी पिकाला लागू होण्यासाठी सुरुवात होतो. पालाश हा 40 ते 45 दिवसानंतर पिकांना उपलब्ध होण्यासाठी सुरुवात होतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 ही खतं आपण पिकांना वापरत असतो, त्यातील नत्र हा 48 ते 50 तासानंतर पिकांना उपलब्ध होतो. त्याचबरोबर त्यातला पी म्हणजेच फॉस्फरस 30 ते 35 दिवसांनी उपलब्ध होण्यासाठी सुरुवात होतो. त्याचबरोबर त्यातला पोटॅश म्हणजेच पालाश 40 ते 45 दिवसांनी पिकांना उपलब्ध होण्यासाठी सुरुवात होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य खतं देणं गरजेचं असतं. कापूस पिकाला खताचा पहिला डोस लागवडीबरोबर म्हणजे जमीन तयार करताना देऊ शकता. त्याचबरोबर दुसरा डोस हा 25 ते 30 दिवसांनी द्यायचा आहे. तिसरा डोस हा 50 ते 55 दिवसांनी द्यायचा आहे आणि चौथा डोस हा 75 दिवसांनी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला सरळ खतांच्या माध्यमातून खत व्यवस्थापन करताना आपण युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश यामधून देऊ शकता. या तीनही खतांमध्ये मुख्य न्यूट्रिशन हे एक असतं. युरियामध्ये नायट्रोजन, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये फॉस्फरस आणि म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये पोटॅश.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मिक्स खतांमधून सुद्धा आपण कपाशी पिकाला खत मात्रा देऊ शकता. 18-18-10, 20-20-0 ही सुद्धा खतं आपण या ठिकाणी देऊ शकता. त्याचबरोबर कॉम्प्लेक्स खतं म्हणजे संयुक्त खतं 10-26-26, 14-35-14, 12-32-16, 18-46-0 ही सुद्धा खतं, कॉम्प्लेक्स खतं आपण देऊ शकता. कॉम्प्लेक्स खतं देण्याचे फायदे जर पाहिले तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक दाण्यामध्ये एक समान खताचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या उलट मिश्र खतांमधून आपण जर खतमात्रा दिली तर NPK हा रेशो जो आहे तो बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळं शक्यतो शेतकरी मित्रांनो, सरळ खतं किंवा आपण संयुक्त खतांमधून खतमात्रा देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला जमीन तयार करताना किंवा लागवडीबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट 2 ते 3 बॅग प्रति 1 किंवा 2 एकरसाठी आपण देऊ शकता. गरजेनुसार पोटॅश म्हणजेच पालाश अर्धी ते 1 बॅग देऊ शकता. प्रति एकर क्षेत्रामध्ये हे खतमात्रा द्यायची आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण DAP एकरी 1 बॅग देऊ शकता आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे 50 किलो प्रति 1 एकर किंवा 2 एकरसाठी आपण वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 एकरी 1 बॅग देऊ शकता. अधिक आपण म्युरेट ऑफ पोटॅश 25 ते 30 किलो 1 ते 2 एकरसाठी वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ही जी आपण खतं देत असतो ती मातीआड होणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय ती पिकांना उपलब्ध होऊ शकत नाहीत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, निंबोळी पेंड ही 100 किलो, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट खत 10 किलो, मॅग्नेशियम सल्फेट हे 10 किलो, त्याचबरोबर बोरॉन 1 किलो मिसळून आपण द्यायचं आहे. ही खतमात्रा प्रति एकर क्षेत्रासाठी लागवडीबरोबर आपल्याला द्यायची आहे किंवा जमीन तयार करताना द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला सुरुवातीला म्हणजे जमीन तयार करताना किंवा लागवडीबरोबर जास्त नत्राची आवश्यकता भासत नाही. द्यायचा असेल तर आपण एकरी 10 किलो युरिया देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाला रासायनिक खतं तर आपण देणारच आहोत, परंतु शेणखत सुद्धा प्रति एकर क्षेत्रामध्ये 2 टन चांगलं कुजलेलं असावं, ते आपण जमीन तयार करताना मिसळून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, शेणखताच्या वापरामुळे आपल्या जमिनीचा पोत टिकून राहतो. कापूस पिकाला दुसरा डोस हा 25 ते 30 दिवसांनी द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25 ते 30 किलो युरिया अधिक 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 25 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी लागवडीनंतर 25 ते 30 दिवसांनी आपल्याला कापूस पिकाला द्यायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या लागवडीनंतर 45 ते 50 दिवसांनी आपल्याला युरिया 15 किलो अधिक 10-26-26 25 ते 30 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट 2 ते 3 बॅग देऊ शकता, अधिक 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी तिसरा डोस देऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, DAP एक बॅग, पोटॅश 25 ते 30 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी असं सुद्धा नियोजन करू शकता. किंवा 12-32-16 एक बॅग, 25 ते 30 किलो युरिया प्रति एकर क्षेत्रासाठी किंवा 1.5 ते 2 एकरसाठी सुद्धा आपण देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला चौथा डोस हा कोणता द्यायचा? तर शेतकरी मित्रांनो, चौथा डोस हा 70 ते 75 दिवसांनी द्यायचा आहे. 25 ते 30 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी युरिया द्यायचा आहे. त्याचबरोबर आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट 5 ते 10 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला पहिला डोस हा लागवडीबरोबर किंवा जमीन तयार करताना देणं गरजेचं आहे. दुसरा 25 ते 30 दिवसांनी, तिसरा 50 ते 60 दिवसांनी, चौथा 75 दिवसांनी देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे सर्व डोस आहेत ते खतं देताना आपण मातीआड करणं गरजेचं असतं, मुळांच्या कक्षेत खतं देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ह्युमिक ॲसिडचा सुद्धा आपण वापर या पिकाला करू शकता. ह्युमिक ॲसिडच्या वापरामुळं पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होते. पांढऱ्या मुळीची वाढ चांगली झाली तर अन्नद्रव्य ग्रहण चांगलं होतं. त्याचबरोबर आपली पिकाची वाढ चांगली होते आणि आपल्याला उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आपण फवारणीच्या माध्यमातून सुद्धा NPK विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट्स, त्याचबरोबर बुरशीनाशकं अधिक कीटकनाशकं मिक्स करून फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर पहिली फवारणी आपण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान करू शकता. ज्यावेळेस वाढीची अवस्था सुरू असते त्यावेळेस ही फवारणी करायची आहे. NPK विद्राव्य खत 19 19 19 100 ग्राम अधिक मायक्रोला RCF कंपनीचं 30 मिली अधिक M45 30 gram अधिक प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी ही फुलांच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करायची आहे. 12-61-0 100 ग्राम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक बाविस्टीन 30 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण आहे. प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी आपल्याला आपल्या कापूस पिकावर करायची आहे. त्याचबरोबर तिसरी फवारणी ही फुलांमधून बोंडाची मोठी होण्याची अवस्था यामध्ये करायची आहे. तर यामध्ये आपण NPK विद्राव्य खत 0-52-34 150 ग्राम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली अधिक साफ हे बुरशीनाशक 30 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये सुद्धा आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली किंवा फेम 5 मिली किंवा प्रोक्लेम 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. अळीचा अटॅक झाला असेल किंवा होऊ नये म्हणून आपण या कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशक यामध्ये मिसळून फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित बोंड फुटत नसतील, लवकर पक्वता येत नसेल तर आपण या ठिकाणी चौथी फवारणी करू शकता. 0-0-50 NPK विद्राव्य खत 150 ते 200 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर यामध्ये सुद्धा आपण RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं खत नियोजन करून पहा, आपलं कापूस पिकाचं उत्पन्न हमखास वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी आपण Kisan call centre toll free number 1800 180 1551, सकाळी 6 ते रात्री 10 दररोज यावरती कॉल करून आपण शेतीविषयक कोणतीही माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.